रखडलेल्या विकास कामावरून शिवसेना भाजपात शेतीयुद्ध. शहरातील विविध विकास कामे रखडल्याच्या मुद्द्यावरून शिवसेना व भाजपमध्ये आरोप प्रत्यारोप कलगीतुरा रंगला असून निवडणुकीच्या तोंडावर हे मुद्दे जोरात चर्चेत आहेत. सत्ताधारी भाजपने जनतेला वेठीस धरल्याचा आरोप होत आहे. तर 8 वर्ष सत्तेत असताना शिवसेना उबाठा नेत्यांनी कोणती कामे केली असा सवाल भाजपकडून केला जात आहे. त्यासाठी शिवसेना नेत्या अंबिका ढाळे यांनी पत्रकार परिषद केली.
वेळेस परभणी शहराला त्यांनी भरघोस निधी दिला. ते जे म्हणतायत रस्त्याचा प्रश्न, अहो त्यावेळेस आमदार साहेबांनी शहरासाठी 80 कोटी मंजूर करून आणले. केवळ आकसबुद्धीने ते कामं होऊ नये म्हणून त्या कामांवरती या सरकारने, आलेल्या सरकारने स्टे आणला. बस या तो इतरत्र निधी वळू नये म्हणून मग आमदार साहेबांनी हायकोर्टामध्ये जाऊन त्यावरती स्टे आणून एक न्यायालयीन लढा दिला आणि मग आपल्या हायकोर्टाने एक निर्णय दिला की हा जो परभणी जिल्ह्याचा रस्त्याचा निधी आहे तो इतरत्र कोठेही वळवता कामा नये. परभणी जिल्ह्याचा तो हक्काचा निधी आहे, तो परभणी शहराला मिळालाच पाहिजे आणि म्हणून तो निधी परत आपल्याला मिळाला आहे आणि आता आपले ते रस्त्याचे कामं होतील. पण ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती ते रस्ते मंजूर झाल्यामुळं ते रस्त्याची कामं आल्यामुळं ते आता आपल्याला थोड्याशा संथ गतीने पावसामुळं चालू दिसत आहे, पण ते कामं होणार आहे, ते आता लवकरच पूर्णत्वास पण जातील. आपण म्हणतो बस स्पोर्टचं आपण सगळ्यांनीच जाऊन बघावं मला वाटतं एकदा की बरेचसे कामं झालेले आहेत, म्हणजे बरेचसे म्हणजे अंतिम टप्प्यात ते काम आलेलं आहे. तारांगणचं पण तेच आहे, रस्ते नाले. आणि आमदार साहेबांनी दुसरं एक सांगायचं होतं मला की आमदार साहेबांनी प्रभाग क्रमांक 5, 15 असेल, 9 असेल, 5 असेल, अंतर्गत रस्ते बरेच केलेले होते. मग एवढे अंतर्गत रस्ते साहेबांनी केलेले होते आणि हा आणलेला निधी होता, एवढे साहेबांनी केलेले असताना आणि तुमच्या 2.5 वर्षाच्या काळात तुम्ही काय केलं? आम्हीच तुम्हाला प्रतिप्रश्न करतो की 2.5 वर्षाच्या काळात आपण काय केलं? आपणही जनतेला उत्तर द्यावं ना, आपण सुद्धा बांधील आहात आज लोकांच्या, त्या तुम्ही अगोदर बघा आणि त्या पाहिल्यानंतर मग बाकीची कामं करा. मग माहिती आहे आम्हाला की बाबा अग्निशमनच्या गाड्या हव्या आहेत आपल्याला शहरासाठी, पण त्या आज धुळखात पडल्यात ना. 2 कोटी त्याच्यावर खर्च करण्यापेक्षा शहरातले खड्डे त्यांनी बुजवले असते, शहरातल्या घंट्या गाड्यांवर खर्च केला असता, शहरातल्या कचरा डेपोवर त्यांनी काहीतरी कारवाई केली असती, तर हे प्रश्न राहिले नसते ना.